अरे काल पण दिसला नाही आणि आज पण कुठं दिसत नाही. मला चाय प्यायला पण नाही आला सकाळी, तर गेला कुठं? मिलिंद, ए मिलिंद, मिलिंद कुठं आहेस रे बाबा? मिलिंद, अरे मला हाक देत नाही बा. शुभमला जाऊन विचारता कुठं आहे काय. ए शुभम बाबा, ए शुभम बाबा, आहेस की घरी? ए बाबा, आहेस की घरी?
काय बाबा, जरा टीव्ही बघताय?
हा थांब थांब आलो. ये बाबा ये. अरे तुला बाबा मिलिंद दिसला काय?
अरे नाही र, काल बावीवर बघितला होता, त्याच्यानंतर कुठे दिसला येत नाही.
अरे काय म्हणतो भाईवर, मला जीव द्या नाही गेला.
नाही मेला गप्पस.
चल मग बाबा, पोरांना बोलून शोधू चल त्याला.
हा मग चल चल. अरे तू बंटीला बोलवता, मी योग्याला बोलवता.
हा हा जा जा. ए बंटी, ए बंटी, ए बंटी, आहेस की घरात?
अरे हाय रे घरी. अरे काय झाला रे?
अरे काय काय झाला, मला दोन दिवस झालं मिलिंद कुठं दिसला येत नाही.
अरे असं कुठं लपलेला?
अरे काय असं लपलेला, मला वाडीतला कोणा कोणा शोधून काढला तरी कुठं दिसलाय नाही.
चल मग शोधू चल.
अरे चल.
ए योग्या, अरे तुला पोरांनी बोलावी नाही, कसला तरी काम आहे वाटतं.
अरे थांब जरा, जेवता नाही आता.
हा मग मी पुढे होता.
हा.
अरे शुभम, योग्या नाही की आला?
अरे ता बोलला मी येन जेवून एवढ्या, आता येलच तर एवढ्यात जेवून.
अरे ताबा योग्या आला.
मिलिंद परवा दोन दिवस झाले कुठं दिसत नाही आहे. मला परवा बोलत होता की जीव माझ्या जिंदगीत इतका राहिला नाही, मी जीव बीव देता.
अरे तुझा मित्र तुला सांगितलं नाही, हिरीबिरी असता एका मागे चाटीत.
अरे मेलो, चड्ड्या पण एकामेकाच्या घालताव.
अरे काय गप्पा रे तुम्ही, माझा दोस्त हरवला आहे, त्याला आधी चला बघू. तू येऊ घ्या पंधारी जा. शुभम तुझा विहिरी जवळ.
हा मी जाता. बंटी तू मसनवटेरी जा, त्याला लई मेल्या वसाड्याला आवड आहे तिकडे जायची.
हा चला चला.
चला चला चला.
ए अण्णा, अरे तुला कुठं मिलिंद दिसला काही र?
अरे वसाडा कुठे दिसलाच नाही.
मजा मजा.
मेला जो गेलाय तर गेलाय, डोक्याला तो ताप देऊन गेलाय.
मेला ना कुठे भेटला काय रे?
अरे पंचातला ढोप भिजून काला तरी काय भेटला नाही.
मला मी विहिरीच्या तलापर्यंत जाऊन आला तरी भेटला नाही.
अरे आपला सोडून गेला की काय? मेला गेला तर बरा झाला, लय कटकट होती ती.
अरे वासाड्या, माझा दोस्त गेलाय आणि तुला जोक सुचतात? येऊ नको साल्या, भीक मागाय जा तिकडे निघ.
काय रे पोरानू, काय रे झाला, रडताव कशाला?
तू का आमचा दोस्त आम्हाला सोडून गेला आई.
अरे कोण र?
अरे माझा जिगरी मेला, मला रोज सकाळी खारी द्यायचा, चाय द्यायचा, आता मला कोण खारी नाही देल?
अरे मी then.
अरे गप भीक मागाय साल्या.
अरे पण रडताव का, कोण गेलाय काय?
अरे मिलिंद गेला आपल्याला सोडून.
अरे वासाडानो, इथं काय तुमचा भूतके उभा आहे? मेलो जो रांडीच्या नो, माझ्या तुम्ही मरणाचीच वाट बघता बाई.
अरे मेलाच दोन दिवस होताच कुठं?
अरे झोप लागत नव्हती म्हणून झोपाच्या गोळ्या घेतल्या होत्या, म्हणून राहिला माल्यावर झोपून. अरे तुम्ही तर माझ्या मरणावरच टपलो बा. मेलो जो रांडीच्या नो, तुम्हाला वाहनानच मारली पाहिजे.